पुणे जिल्हा परिषदेवर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसनं वर्चस्व सिद्ध केल्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आहे याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. अध्यक्षपद हे सर्वसाधारण गटासाठी राखीव असल्यानं मोठी चुरस निर्माण झाली आहे. यंदा अध्यक्षपद हे खुलं असल्यानं इच्छुकांची संख्याही मोठी आहे. या पार्श्वभूमीवर पक्षश्रेष्ठी अनुभवी सदस्यांवर विश्वास दाखवणार की नवख्या चेहऱ्यांना संधी देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. त्याच अनुषंगाने आपण आज बोलणार आहोत या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक झाली. अजितदादा गेल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होती, त्यामुळे पुणे जिल्ह्यात नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र पुणे जिल्हा परिषदेमध्ये त्र्याहत्तर जागांपैकी एकावन्न जागांवर विजय संपादन करत राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. खरं तर दादांच्या निधनानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कुठेही प्रचारसभा घेतल्या नाहीत. एकनाथ शिंदे देखील पश्चिम महाराष्ट्रात फारसे फिरकले नाहीत. दोन्ही राष्ट्रवादीकडून प्रचार झाला नाही, मात्र तरी देखील गेल्या वेळीपेक्षा जास्त जागा राष्ट्रवादीने जिंकल्या. पुणे जिल्ह्याचे दादा हेच अजितदादा आहेत हे या निकालावरून तरी सिद्ध झालं. त्या खालोखाल मग भाजपाला दहा, शिवसेनेला म्हणजेच शिंदे गटाला पाच आणि शिवसेना उबाठाला सहा, राष्ट्रवादी शरद पवार गटानं अवघ्या एका जागेवर या सगळ्या निवडणुकीत विजय मिळवला. जिल्हा परिषदेवर नेहमीच दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वर्चस्व राहिलंय. जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळवल्यानंतर आता अध्यक्ष आणि सभापती पदासाठी कुणाची वर्णी लागणार आहे याबाबत ग्रामीण भागात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान यापूर्वी अध्यक्ष निवडीच्या चर्चांच्या वेळी दिवंगत अजित पवारांनी ज्या तालुक्यातून सर्वाधिक जागा निवडून येतील त्या तालुक्यांना संधी देणार असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्या निकषानुसार मग बारामती, इंदापूर, मावळ आणि राजगड तालुक्यातील सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या आहेत. याशिवाय अनुभवी आणि तरुण सदस्य असे दोन निकषही असल्याची माहिती आहे. अनुभवी सदस्यांचा विचार झाल्यास दौंडमधील वीरधवल जगदाळे, मुळशीतील शांताराम इंगवले तसंच आंबेगावामधील विवेक वळसे पाटील यांची नावं चर्चेत आहेत. त्याचप्रमाणे बारामती पंचायत समितीचे माजी सभापती करण खलाटे यांनाही संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. शिरूर तालुक्यातून माजी सभापती सुजाता पवार आणि भोर तालुक्यातील विक्रम खुटवड यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो अशी चर्चा आहे. यासोबतच तरुण आणि नव्याने निवडून आलेल्या सदस्यांमध्ये अंकिता पाटील, प्राजक्ता दुर्गाड, करण खलाटे, तुषार थोरात, यशराज जगदाळे तसंच सुनीता बुट्टे पाटील आदींच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. यापूर्वीही पहिल्यांदाच निवडून आलेल्या सदस्यांना संधी देण्यात आल्याची अनेक उदाहरणं असल्यानं यंदाही अध्यक्षपद किंवा एखाद्या विभागाचं सभापतीपद नव्या चेहऱ्यांना मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
जिल्हा परिषदेत इंदापूर तालुक्यातील सर्वच म्हणजे आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकत आपलं वर्चस्व अधोरेखित केलंय. सन दोन हजार सतराच्या निवडणुकीत इथं राष्ट्रवादीला चार तर काँग्रेसला तीन जागा मिळाल्या होत्या. यंदा मात्र राष्ट्रवादीनं मोठी झेप घेत सर्व जागांवर विजय मिळवलाय. याशिवाय बारामती तालुक्यातून सहा तर मावळ तालुक्यातून पाच जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या आहेत. दौंड तालुक्यात भाजपाचे आमदार असतानाही सात पैकी सहा जागांवर राष्ट्रवादीचे सदस्य निवडून आलेत. तसंच माजी आमदार भाजपामध्ये दाखल झाल्यानंतरही राजगड तालुक्यातील दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं मिळवल्या आहेत. या पार्श्वभूमीवर या तालुक्यातून निवडून आलेल्या सदस्यांपैकी एखाद्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी दिली जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. त्यामुळे ही सगळी समीकरणं पाहता अजितदादांनी दिलेला शब्द बघता पुणे जिल्हा परिषदेवर आता नेमकी कुणाची वर्णी लागणार आहे, अनुभवी सदस्यांना महत्त्व दिलं जाणार आहे का की तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे, नेमकं काय काय होणार आहे, ती समीकरणं काय असणार आहेत हे पाहणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, पुणे जिल्हा परिषदेवर कुणाची वर्णी लागेल? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.